नमस्कार, आपण पाहत आहात चतुर्थी न्यूज. मी राजेश भावसार. नवीन नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद. जाहिरातीसाठी संपर्क
माझा प्रभाग, माझी जबाबदारी, दूर करूया बेरोजगारी. सौ सीमाताई निगळ, माजी नगरसेवक. सौ रोहिणी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते. श्री गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ता. श्री रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता यांच्या प्रयत्नातून रोजगार मेळावाचे आयोजन केले आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. सौभाग्य लॉन्स, पपाया नर्सरी जवळ, त्र्यंबक रोड, सातपूर, नाशिक येथे रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी ही जॉब मिळवण्याची सुवर्णसंधी आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी आनंदाची बातमी आहे. शिवसेना नाशिक आयोजित आज प्रभाग क्रमांक 10 तसेच 11 मध्ये रोजगार मेळाव्याचे आयोजित करण्यात आले आहे. नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी ही जॉब मिळवण्याची सुवर्ण संधी आहे. या मेळाव्यात पात्र उमेदवारांची जागेवर निवड केली जाणार आहे. बेरोजगार तरुणांच्या हाताला काम मिळावे यासाठी विविध पातळीवर प्रयत्न सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. अधिकाधिक तरुणांना रोजगार देण्याचे ध्येय बाळगून सौ सीमाताई निगळ, माजी नगरसेवक, श्री गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ता, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता, श्री रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता यांनी हा मेळावा आयोजित केला आहे. तरी प्रत्येक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला आहे. आयोजक सौ सीमाताई निगळ, माजी नगरसेवक, श्री गोकुळ निगळ, सामाजिक कार्यकर्ता, श्री रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ता, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सामाजिक कार्यकर्ते. शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण सौभाग्य लायन्स, पपया नर्सरी जवळ, त्र्यंबक रोड, सातपूर, नाशिक.
नमस्कार.
नमस्कार. माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करू बेरोजगारी. आम्ही उद्या दिनांक 8 रोजी सौभाग्य लॉन्स येथे युवक युवतींसाठी रोजगार मेळावा व ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान कार्डचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण कृपा करून सर्वांनी उपस्थित राहावा ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. उद्या दिनांक 8/11/25 रोजी ठिकाण सौभाग्य लॉन्स या ठिकाणी सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत युवक युवतींसाठी रोजगार मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आयुष्यमान कार्ड योजना देखील त्याचे देखील आयोजन केले आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, या संधीचा सर्वांनी लाभ घ्या. आमचा एकच निर्धार का युवक युवतींना रोजगार व ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान कार्डचा आधार. जय हिंद, जय.
उद्या शनिवार रोजी सकाळी 10 वाजता सौभाग्य लॉन्स येथे भव्य रोजगार मेळावा आहे.
10वी 12वी ITI degree diploma मुलांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा. वयवर्ष 18 ते 30च्या दरम्यान जे मुलं बेरोजगार आहेत अशा मुलांसाठी नाशिक येथील मल्टीनॅशनल कंपनी, पुणे येथील, ठाणे येथील आणि संभाजीनगर, जळगाव या ठिकाणून अनेक कंपन्यांची उपस्थिती या मेळाव्यासाठी राहणार आहे. अनेक मुलांना रोजगार या ठिकाणी मिळणार आहे. 10वी 12वी ITI degree diploma मुलांसाठी चांगल्या पगाराची सुवर्ण संधी या ठिकाणी आम्ही घेऊन आलो. आपल्या प्रभागामध्ये बेरोजगार कोणी राहू नये आणि मुलांना रोजगार मिळावा हा आमचा हेतू आहे. माझा प्रभाग माझी जबाबदारी, दूर करेल बेरोजगारी. सीमाताई निगळ, गोकुळ निगळ, रोहिणी देवरे, रवी देवरे असा हा संयुक्त रोजगार मेळावा घेतला आहे. शिवसेनेच्या वतीने आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी आम्हाला रोजगार मेळाव्याची संधी उपलब्ध करायला लावली होती आणि त्या अनुषंगाने मी रवींद्र देवरे, महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास सेना सरचिटणीस याच्या माध्यमातून हा भव्य रोजगार मेळावा युवकांसाठी आणलेला आहे. तरी युवकांनी ओरिजिनल कागदपत्रांसह सकाळी 10 वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. ज्या ज्या युवकांना जे जे कंपनी आवडणार त्या त्या कंपनींना त्यांनी व्हिजिट करायची आणि आपले डॉक्युमेंट दाखवायचे आणि रोजगाराची सुवर्ण संधी दौडू नका. या युट्यूबच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व युवकांना विनंती करतो की आपण या रोजगार मेळाव्यास येऊन या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. धन्यवाद.